नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आठ तारखेपासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता आठ तारखेपासून देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव. पण आठ तारखेनंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता आठ तारखेनंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजार भाव? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर आठ तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता आठ तारखेनंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार आहे कापसाचा बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा एवढीच आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव बघितला तर हा बाजारभाव आहे सहा हजार सहाशे ते सात हजार शंभर रुपयाच्या दरम्यान. मागच्या तीन महिन्यांपासून देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव जशास तसा आहे आणि पुढील दोन आठवडे कापसाचा बाजारभाव असाच राहणार आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे कापसाचे बाजार हे येत्या आठ तारखेपर्यंत बंद असणार आहेत आणि जेव्हा कापसाचे बाजार त्या ठिकाणी सुरू होतील त्याचा काही ना काही प्रतिसाद आपल्या देशांतर्गत बाजारात दिसणार असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. जाणकारांच्या मते कापसामध्ये आपल्याला आठ तारखेपासून सपोर्ट मिळताना दिसणार आहे आणि कापसामध्ये नवीन फंड येण्याची शक्यता आहे. यामुळे आठ तारखेपासून देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात जरी प्रचंड तेजी दिसली नाही तरी कापसाच्या बाजारभावामध्ये शंभर ते दोनशेची तेजी येऊन कापसाचा बाजारभाव सात हजार तीनशे पन्नास पार होताना दिसू शकतो. पण कापसाचा बाजारभाव जर साडेसात हजार पार होण्याची आपली इच्छा असेल तर यासाठी पंधरा तारखेपर्यंत थांबावं लागेल, कारण पंधरा तारखेनंतर अनुकूल परिस्थितीमध्ये कापसाचा बाजारभाव या ठिकाणी साडेसात हजार पार जाण्याची शक्यता दिसत आहे. पण एक गोष्ट या ठिकाणी खात्रीशीर की आठ तारखेपासून देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव सुधारण्याची मात्र दाट शक्यता आहे. त्यामुळे घाई गडबडीत कापसाची विक्री आज करण्यापेक्षा आपण कापसामध्ये दोन तीनशेची तेजी येऊ द्या आणि पंधरा तारखेनंतर कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार गेला की तिथं आपण पंचवीस टक्के कापूस विक्री करा आणि त्यानंतर प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री करत गेला तर आपला या ठिकाणी होऊ शकतो शंभर टक्के फायदा.
तर भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.